मुंबईत काल पावसाने प्रचंड रौद्ररूप धारण केले होते. सायंकाळी सात नंतर पावसाचा जोर अचानक वाढल्यानं शहराच्या अनेक भागात पाणी साचले आणि नागरिकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. ठिकठिकाणी रस्ते जलमय झाले होते, तर अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं नागरिक भयभीत झाले होते. जोगेश्वरी पूर्वेतील गांधीनगर, महाराज भुवन, मेघवाडी, धोबीघाट आणि श्यामनगर तलाव परिसरात तर कमरेपर्यंत पाणी साचले होते. त्यामुळे या परिसरातील रहिवाशांचे हाल होऊ लागले. या बिकट परिस्थितीत मेघवाडी पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अधिकारी Pradeep यादव आणि बालाजी जाधव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता धाडसाने मदत कार्यात पुढाकार घेतला. पाण्याने पूर्णपणे जलमय झालेल्या भागातून त्यांनी पाचशेहून अधिक नागरिकांना सुरक्षित बाहेर काढले. रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे रिक्षा, टॅक्सी सेवा पूर्णपणे ठप्प झाल्या होत्या. त्यामुळे कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागला. काही महिलाही पाण्यात पडल्याच्या घटना घडल्या. प्रदीप यादव आणि बालाजी जाधव यांनी रोपच्या सहाय्यानं लोकांना एक एक करून सुखरूप बाहेर काढले. त्यांचा धाडसी प्रयत्न पाहून परिसरातील नागरिकांसह मेघवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांनी या दोन पोलिसांचे भरभरून कौतुक केले. जोगेश्वरीकरांनी देखील या दोघांच्या कामगिरीबद्दल त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केलाय. पावसाचा जोर कमी होण्याचे नाव घेत नव्हते, परंतु पोलिसांनी वेळेवर मदत केल्यामुळे अनेकांचे प्राण वाचले. या धाडसी मदत कार्यामुळे प्रदीप यादव आणि बालाजी जाधव यांनी जोगेश्वरीकरांसाठी एक नवा आदर्श घालून दिला.